नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवीचं दुसरं प्रकरण गणिताचं, ज्याचं नाव आहे समांतर रेषा आणि छेदिका. आणि या प्रकरणातला सराव संच 2.1 आज आपण बघणार आहोत. बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पहिलं प्रकरण जे आहे त्याचे सगळे सराव संच आपण बघितलेले आहेत. पहिल्या प्रकरणातले सराव संच जर तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पहिल्या प्रकरणाचे सगळे सराव संच बघू शकताय. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पुढे जाण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. बघा, या सराव संचाच्या अगोदर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कोनांचे जे काही प्रकार आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. समजा माझ्याकडे दोन समांतर रेषा असतील. आता समजा या दोन समांतर रेषा, आता एकीचं नाव आहे एल आणि एकीचं नाव आहे एम. समजा रेषा एल समांतर रेषा एम आहे. रेषा एल हे दोन उभ्या रेषा म्हणजे काय, समांतर रेषेचं चिन्ह आहे. रेषा एल आणि एम या दोन रेषा समांतर असतील. समांतर रेषा म्हणजे काय, ज्या रेषा एकमेकींना छेदत नाहीत, कधीच छेदणार नाही, त्यांना समांतर रेषा म्हणतात. आणि यांना छेदून जाणारी समजा एक अशी छेदिका असेल तर या छेदिकेमुळे जवळपास ए बी सी डी हे चार कोन आणि खाली पी क्यू आर एस हे चार कोन, एकूण 8 कोन तयार होतात. म्हणजे दोन रेषा आणि त्यांची जर एक छेदिका काढली तर तिथे एकूण 8 कोन तयार होतात. आता या कोनांमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे कोन असतात, त्याच्यामध्ये संगत कोन असतात, व्युत्क्रम कोन असतात. तर हे सगळे कोनांचे प्रकार आपण समजून घेऊयात. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, इथं संगत कोन कुठले बरं का, संगत कोन पहिले समजून घेऊ. संगत कोनांची जोडी. आता संगत कोन कुठले बघा, या ठिकाणी इथं ए आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं हा जो ए आहे, आता या ए ची जागा खाली कोणी घेतलेली आहे, वरती चौघ जण आहे, त्याला खाली जे आहे करस्पॉन्डिंग आपण म्हणू शकतो संगत कोन खाली 4 आहेत, वर 4 तसेच खाली 4 आहे. आता ए ची जागा खाली कोणी घेतली, ए चा जर विचार केला तर ए वर आहे आणि डाव्या बाजूला आहे, तसं खाली वर कोण आहे, पी आहे डाव्या बाजूला. तर हा पी म्हणजे ए ची जागा पी ने घेतली, म्हणजे ए ला संगत कोन काय झाला बाबा, पी. मग या ठिकाणी पहिली गोष्ट लिहू शकतो, कोन ए ला संगत कोन पी. आणि हे दोन्ही कोन कसे असतात, एकरूप असतात, संगत कोन एकरूप असतात. जर दोन रेषा समांतर असतील तरच, समांतर नसतील तर मग नसेल, पण जर दोन रेषा समांतर असतील तर संगत कोन एकरूप असतात. त्याचबरोबर बी ला संगत कोन कुठला, दुसरा मुद्दा, कोन बी जो आहे त्या बी ला संगत कोन कुठला, तर ए आणि पी. ए जो आहे मी तो स्मॉल लिहितो, चला, कोन ए एकरूप कोन पी, ए आणि पी संगत आहे. त्याचबरोबर कोन बी ला संगत कोण आहे, बी ला क्यू आहे, कोन क्यू, बरोबर. तिसरा कोन सी ला संगत कोन कोण आहे, सी ची जागा खाली कोणी घेतली, आर ने, म्हणजे सी ला संगत कोन आर झाला, सी आणि आर एकरूप. आणि चौथा कोन राहिला डी, डी चा संगत कोन कुठला, डी चा संगत कोन खाली एस आहे, म्हणजे कोन डी आणि कोन एस एकरूप असणार. तर या संगत कोनांच्या जोड्या या नेहमी एकरूप असतात. याच्यानंतर व्युत्क्रम कोन येतात आपल्याकडे, व्युत्क्रम कोन.
व्युत्क्रम कोन. मित्रांनो व्युत्क्रम कोन म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? झी टीव्ही. झी टीव्ही म्हणजे अशा प्रकारे झेड मध्ये येणारे कोन, हा कोन आणि हा कोन हे झेड मध्ये येणारे व्युत्क्रम कोन असतात आणि ते एकरूप असतात. आता इथे झेड कुठे तयार होते बघा, इथे जर तुम्ही अशा प्रकारे बघितलं की हा एक झेड तयार झाला, दिसला तुम्हाला बघा, हा झेड तयार झाला. तर या झेड मध्ये कोण आहे? हा सी आणि हा क्यू, हे जे आहेत यांना आपण म्हणतो व्युत्क्रम कोन. आणि जर दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदत असेल तर तयार होणारे व्युत्क्रम कोन सुद्धा एकरूप असतात, ज्याच्यामध्ये कोन सी आणि क्यू एकरूप आहे. मग इथं लिहू पहिला मुद्दा, कोन सी एकरूप कोन क्यू, सी आणि क्यू हे काय झाले व्युत्क्रम कोन. दुसरी जोडी कुठली आली? डी आणि पी. ओके, कोन डी एकरूप कोन पी, तर हे काय झाले? हे झाले व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोनांची जोडी एकरूप असते आणि व्युत्क्रम कोनांच्या दोनच जोड्या तयार होतात. संगत कोनांच्या चार होतात, व्युत्क्रम कोनांच्या दोन जोड्या तयार होतात. आता आंतरकोन, आंतरकोन म्हणजे नावाप्रमाणेच आतले कोन, आंतरकोन म्हणजे नावाप्रमाणेच आतले. आता इथं डी आणि क्यू हे आतमध्ये आहेत आणि सी आणि पी आतमध्ये आहेत, एकूण चौघ जण आतमध्ये आहेत. उजव्या बाजूला डी आणि पी हे एकमेकांचे संगत कोन आहे, आंतरकोन आहेत. ओके, मग हे जे आंतरकोन आहेत यांचा एक गुणधर्म आहे, हे एकरूप असतीलच असं नाही, पण यांची बेरीज आंतरकोन पूरक असतात, म्हणजे यांची बेरीज ही 180 अंश असते. म्हणजे कोन डी अधिक कोन क्यू बरोबर 180. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणाऱ्या आंतरकोनांची जोडी पूरक असते, म्हणजे ते एकरूप असतात, सॉरी त्यांची बेरीज 180 असते. त्याचप्रमाणे कोन सी अधिक पी, दुसरा पॉइंट, कोन सी अधिक कोन पी बरोबर 180 अंश, या दोघांची बेरीज सुद्धा असणार आहे 180 अंश. अशा प्रकारे झाले हे तीन महत्वाचे कोन आहेत, संगत कोन, व्युत्क्रम कोन, आंतरकोन. आता याच्यानंतर आणखी कुठले कोन आहे बाबा? एकतर विरुद्ध कोन. आता ए आणि डी एकमेकांच्या विरुद्ध आहेत, बी आणि सी हे एकमेकांच्या विरुद्ध कोन आहेत, ते एकरूप असतात, विरुद्ध कोनांच्या जोड्या एकरूप असतात. त्याच्या म्हणजे ह्या पण तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजे, तुम्ही माहिती असल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर रेषीय जोडीतील कोन, आता ए आणि बी एका रेषेमध्ये येतात, मग त्यांची बेरीज 180 अंश. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश. जसं सी आणि ए सुद्धा रेषीय जोडीतील कोन, यांची बेरीज 180 अंश. सी आणि डी पण रेषीय जोडीत आहे, यांची पण बेरीज 180 अंश. तर हे काही कोनांचे महत्वाचे प्रकार आहेत, त्यातल्या त्यात हे तीन प्रकार अतिशय महत्वाचे आहेत. याचा उपयोग पुढच्या वर्षी नववीला सुद्धा आहे आणि त्याच्या पुढच्या वर्षी दहावीला सुद्धा बऱ्याचशा सिद्धता, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी तुम्हाला इथं उपयोगी पडतो. त्यामुळे हा बेसिक पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे, याची तयारी चांगली पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता प्रत्यक्षात काही आपण गणित बघूयात, या सराव संचामधली गणित एक्झाम्पल्स बघा. पहिला मुद्दा, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दर्शवली आहेत, त्या आधारे रिकाम्या जागा भरा. आता संगत कोनांच्या जोड्या, पी ला संगत कोन कुठला, मागे आपण बघितलं पी ला कोण असणार आहे बाबा डब्ल्यू, पी ला संगत कोण कोण असणार आहे डब्ल्यू, इथं लिहा डब्ल्यू.
क्यू ला कोण असणार आहे? एकदम साधी गोष्ट आहे. क्यू ला संगत कोण कोण झाला? एक्स झाला. क्यू ची जागा खाली एक्स ने घेतलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. आर ला कोण आहे बाबा? आर ला वाय, आर ची जागा वाय ने घेतली, आर ला वाय, आर ला इथं कोण वाय लिहा, असं कोण लिहा, कोण डब्ल्यू लिहा, ओके, आणि इथं कोण एक्स लिहा. आणि एस ला कोण बाबा? एस ची जागा खाली इथं झेड ने घेतले, कोण एस ला संगत कोण कुठला झाला? झेड. एकदम सोपं आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल इथं नेमकं आपण काय केलं. ओके, जरा व्यवस्थित दिसत नसेल तर मी जरा ह्या बॉक्सच्या जरा बाहेर लिहितो. कोण इथं डब्ल्यू येईल पी ला, त्याच्यानंतर क्यू ला एक्स येईल, क्यू ला कोण एक्स येईल, आणि त्याच्यानंतर आपल्याकडं क्यू ला एक्स आल्यानंतर आर ला वाय येईल, आर ला कोण वाय येईल, आणि एस जो आहे त्याला कोण झेड येईल. आता हे मागाशी आपण बघितलं, एकदम सोपं आहे. आता आंतरव्युत्क्रम कोणाचे? आता आंतर म्हणजे जे आतले व्युत्क्रम कोण असतात, म्हणजे हा बघा, हा आर आणि हा डब्ल्यू झेड मध्ये येणार आहे. मी बोललो ना व्युत्क्रम कोण म्हणजे झेड मध्ये येणार आहे. एकतर एस आणि एक्स आणि आर आणि डब्ल्यू. एस ला कोण असणार आहे? कोण एक्स, आणि डब्ल्यू ला कोण असणार आहे? आर. ओके, एस ला कोण असणार आहे? एक्स. ओके, आतमध्ये एस ला एक्स आणि आर ला डब्ल्यू. तर अशा प्रकारे एकदम सोपे सोपे हे प्रश्न आहेत तसं बघायला गेलं तर. ठीक आहे, तर याच्यानंतर आपण पुढचा एक प्रश्न बघूयात आपण. ओके, एक मिनिट. हा नमस्कार सर. हॅलो, हा सर नमस्कार, बोला ना सर. हो सर, ते उद्या ऑफिसला बोलवलं ना, ते मी बऱ्याच सुट्ट्या झाल्या मागे, त्याच्यामुळं. हां, हा काय, किती वाजता असणार आहे का? रेग्युलर आपला टाइम टेबल असेल? हे लावलाय का? मग ठीक आहे, ठीक आहे, चला काय हरकत नाही. फक्त मग संध्याकाळी 5 वाजता जरा लवकर निघालो चालेल का? 5ला? हा तेच तेच, हा नाही ना, 5:45 ते ट्रॅफिक. मग मी काय करतो, 5:30ला निघतो ना, कारण काय होतं की ते ट्रॅफिक वगैरेमुळे ना पोचता नाही व्यवस्थित, अशी गडबड होते फाट्यावर वगैरे. हा 5:30ला फक्त मी निघतो, मग असं करतो. हां बरोबर, बरं, हो चालेल चालेल चालेल, तसं करतो मग, काय हरकत नाही, हरकत नाही. Yes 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 sir, yes, okay okay, bye. Table लगायचो आणि क्या करते छो. हां, आपलं गणित कुठं चालू आहे? पेन कुठायचो, पेन कुठायचो, नाही. तर आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघू. पुढचा प्रश्न जर आपण बघितला या ठिकाणी बघा, इथे बघा शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा. आता इथे या आकृतीमध्ये जे काही कोन दिलेले आहेत तर हे आपण बघूयात. याचा जर विचार केला आंतरव्युत्क्रम कोन, आता याच्यामध्ये बघा आंतरव्युत्क्रम कोन, आता आंतरव्युत्क्रम कोन बघा, हा बी आणि एच हे एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन आहेत.
त्याच्यानंतर सी ला ई असणारे आंतरविक्रम कोन. तर पहिलं या ठिकाणी आपण काय करू, आंतरविक्रम कोनांच्या जोड्या लिहू. आंतरविक्रम कोन एकदम सोपा विषय, विक्रम कोन, आंतरविक्रम कोन यांची जोडी लिहायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं संगत कोनांची जोडी, संगत कोन कुठले त्या जोड्या आपल्याला या ठिकाणी लिहायच्या. या जोड्या 4 येतील. आणि त्याच्यानंतर तिसरा जो आहे आंतरकोन, आंतरकोन या ठिकाणी या जोड्या आपल्याला लिहायच्या आहेत. फक्त इथं जोड्या लिहायच्या आहेत आपल्याला. ओके, पहिलं काय बाबा, या ठिकाणी आपण म्हणू शकतो बी ला एच, म्हणजे जे आंतरविक्रम कोन आहे, कोन बी व कोन एच हे असणार आहे, बरोबर, बी आणि एच. आता या दोन रेषा ह्या अशा आहेत आणि छेदिका आडवी आहे, म्हणजे इथं बी आणि एच हे आंतरविक्रम कोन आहे. त्याचबरोबर ई आणि सी हे एकमेकांचे आंतरविक्रम कोन आहे. मग इथं लिहायचा दुसरा कोन ई व कोन सी, मगाशी तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील. त्याच्यानंतर आता संगत कोनांच्या जोड्या बघा, संगत कोनांच्या जोड्या कुठल्या बाबा, ह्या दोन रेषा आहेत. आता इथं ए आहे, ए बघा उजव्या बाजूला वर आहे, इकडे उजव्या बाजूला वर कोण आहे, ई, म्हणजे इथं ए ची जागा कोणी घेतलेली आहे, ई ने घेतलेली आहे, बरोबर. मग कोन ए व कोन ई हे एकमेकांचे संगत कोन. आता बी च्या जागेवर कोण आहे, इकडे एफ आहे, मग इथं दुसरा पॉइंट लिहायचा कोन बी व कोन एफ. तिसरा पॉइंट बघा, कोन डी व कोन एच हे एकमेकांचे संगत कोन आहे, कोन डी व कोन एच. आणि चौथा जो पॉइंट आहे, चौथा कोन कोण उरला बाबा आपला, सी उरला, सी ला कोण आहे जी, कोन सी व कोन जी हे एकमेकांचे कुठले कोन झाले, सगळे संगत कोन. लक्षात आलं बघा, सुरुवातीलाच मी या सराव संचाच्या अगोदर सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं या कोनांचे सगळे प्रकार, ओके, व्यवस्थित समजून सांगितलं होते. यानंतर आंतरकोनाच्या जोड्या कुठल्या बघा, बी आणि ई हे आतले आहेत, सी आणि एच हे सुद्धा आंतरकोन आहेत, हे एकमेकांचे आंतरकोन. बी व ई, सी व एच, कोन बी व कोन ई, बरोबर, दुसरा कोन सी व कोन एच हे. ओके, मगाशी आकृती बघा अशी होती, अशा दोन समांतर रेषा आणि अशी छेदिका होती, पण आता थोडीशी आकृतीला उलटी केली, उभ्या दोन रेषा दाखवलेल्या आहेत आणि त्यांची छेदिका दाखवलेली आहे. ओके, आता हे एकरूप का नाहीये तिथं, जर ह्या दोन रेषा समांतर असतात तर हे एकरूप असते, आंतरविक्रम कोन एकरूप असते, संगत कोन एकरूप असते आणि ह्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. ओके, परंतु या समांतर नाहीयेत म्हणून आपण हे असंच लिहिलं. तर अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न झालेला आहे आणि अशा प्रकारे हा सराव संच 2.1 आपण बघितला. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 2.2 वर चर्चा करू. पण पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.